दादांनी ते समजून घ्यावं त्यांनी या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये असं करायला सुरुवात केलेली आहे आणि कुठेतरी आपणही त्या ठिकाणी चाळीसगाव मोर्चा राजकारणामध्ये शोकसभेला त्या ठिकाणी एकाच वाक्याने त्या ठिकाणी चर्चेचा विषय ठरलेला होता काय सांगा खरं चर्चा झाली हा वेगळा भाग आहे पण मला असं वाटतं की मी तिथं खऱ्या अर्थाने भाजप आणि मंगेश दादांच्या भावनेचा आदर केला म्हणजे तिथे मंगेश दादांसह भाजपचे जे जे नेते बोलले इन्क्लूड केली म्हणजे श्रद्धांजली की त्या परिवाराबद्दल इतक्या सद्भावना त्यांनी व्यक्त केल्या म्हणजे मला असं वाटत होतं की महाराष्ट्रात अनेकदा अशी काही घटना घडली तर त्याच्या कुटुंबातला आमदार म्हणून बिनविरोध निवडून देण्याची सुद्धा आपल्या या ठिकाणी उदाहरणं आहेत महाराष्ट्रामध्ये मला तेच वाटलं की भाजपला अनिल दादा राजू दादांच्या परिवाराबद्दल प्रचंड अशी भावना सद्भावना आहेत त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम आहेत कदाचित यांच्या डोक्यात असेल की अनिल दादांच्या कुटुंबातला सदस्य इथं बिनविरोध निवडून द्यायचा आहे असं मला वाटलं म्हणून मी तो शब्द टाकते येणाऱ्या काळामध्ये जर त्या ठिकाणी देशमुख परिवार राजकारणात आलं कोणीतरी त्यांचा ते वार असता राजू दादांचा तर आपलं त्यांना सहकार्य राहील का चाळीस बाळाला येऊन नाही सहकार्य हा भाग वेगळा आहे आजची परिस्थिती वेगळी आहे मी तुम्हाला जे सांगितलं की तिथं भाजपच्या प्रत्येक नेत्याने ज्या पद्धतीच्या सद्भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी बोलतोय त्यांच्या खरंच मनात आहे की या कुटुंबातला बिनिरोध नगराध्यक्ष व्हावा अशा त्यांच्या भाजपच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या भावना होत्या आणि त्या भावना मी फक्त व्यक्त करून आहे